पेपरला जाते म्हणून घोंगडे वस्तीमधील मुलगी झाली बेपत्ता. सोलापूर भवानी पेठ घोंगडे वस्ती येथून शनिवारी सकाळी घरातून पेपरसाठी जाते म्हणून कुमारी सौंदर्या सुनील मुलगे वय एकोणीस, राहणं गुरुदत्त चौक, हायनाळकर हॉटेलजवळ, भवानी पेठ, ढंगे फर्निचर, सोलापूर येथून दुपारी पेपर लिहून झाल्यानंतर तेथून दुपारी दीड ते दोन वाजे सुमारास घरच्यांना काही न कळवता निघून गेली आहे. वडील नामे सुनील सुरेश मुलगे यांनी तिचा सोलापुरात ठिकठिकाणी नातेवाईकांकडे शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्याने इकडे इकडील पोलीस ठाणेस अर्ज दिल्याने वरील प्रमाणे बेपत्ता रजिस्टरी दाखल आहे. सदर बेपत्ता मुलीचे वर्णन खालीलप्रमाणे. नाव कुमारी सौंदर्या सुनील मुलगे, वय एकोणीस वर्षे, रंग गोरा, कपडे पिंक कलरचा टॉप, जांभळा सलवार, गळ्यात सोन्याची चेन व कानातले, उंची पाच फूट. तरी वरील वर्णनाचे बेपत्ता मुलीचा शोध होणेकामी जोडभावी पेठ पोलीस ठाणे शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर शेहेचाळीस चौतीस तपासिक अंमलदार मोबाईल नंबर आठ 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 दोन तीन तीन नऊ तीन तीन तपास करीत असल्याची माहिती माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोलापूर जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर यांच्या वतीने प्रसिद्धीकरिता माहिती देण्यात आली आहे.